नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील बातम्या सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या महत्त्वाच्या बातमीकडे. काहीच महिन्यांपूर्वी शिवसेनेमधून हकालपट्टी केलेले निलेश लंके यांनी काल आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. काल पारनेरमधील राष्ट्रवादीच्या निर्धार परिवर्तन यात्रेत आपल्या कार्यकर्त्यांसह जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी पक्षप्रवेश केलाय. यावेळी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी लंकेंना नियुक्तीपत्र दिलंय. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत या यात्रेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते हजर होते. ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, ज्येष्ठ नेते मधुकर पिचड, रोहित पवार आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी निलेश लंकेंनी आमच्याशी बातचीत करत नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्यामागे कारण आहे, प्रतिष्ठान हे स्वयंसेवी संघटना आहे. ते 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 तर काम चालूच राहणार आहे आमचं. आता आमचे प्रतिष्ठानचे मुंबईचे अध्यक्ष बसतात, आमचे म ठाण्याचे अध्यक्ष बसतात, हे सगळे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आहेत आमचे. पण प्रतिष्ठानचं काम तर चालू राहणार आहे, पण विकास जर करायचं म्हणलं, आज तालुका तुम्ही पाहिला असेल, महाराष्ट्रात दुष्काळ आहे. आज महाराष्ट्रात त्यात सगळ्यात जास्त दुष्काळाची जर झळ पोचत असेल ती पारनेर तालुक्याला. पारनेर तालुक्याचा विकास करण्यासाठी कुठल्या तरी पक्षाचा झेंडा गरजेचा आहे, झेंडा घेणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांची जाणीव असलेला, शेतकऱ्यांची कळकळ असलेला एकच माणूस आहे या महाराष्ट्रात, म्हणजे तो म्हणजे शरद पवार साहेब. पवार साहेब आणि प्रशासन कसं चालवायला पाहिजे, प्रशासन कसं झुकवायला पाहिजे, ते म्हणजे अजितदादा पवारांकडूनच शिकलं पाहिजे. आणि हा निर्णय घेत असताना मी तालुक्यातील, मुंबईमधील कमीत कमी आठ ते नऊ हजार लोकांशी बोललो. त्यात काही लहान लहान मुलांशी सुद्धा बोललो, कॉलेजच्या मुलांशी बोललो, महिलांशी पण बोललो, वयस्कर माणसाशी पण बोललो. आपल्याला काय निर्णय घ्यायला पाहिजे. सगळ्यांचा एकच विचार आला की शेतकऱ्याची जाणीव असलेला पक्ष म्हणजे राष्ट्रवादी पक्ष, त्या पक्षात जायचा आम्ही निर्णय घेतला. आणि त्या पद्धतीने आज थोड्याच वेळापूर्वी आम्ही राष्ट्रवादी पक्षात पन्नास ते साठ हजार कार्यकर्त्यांशी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. परिवर्तन निर्धार मेळाव्यातले धनंजय मुंडेंनी सुद्धा कबूल केलं की राज्यभर परिवर्तन निर्धार मेळावा जो चालू आहे त्या परिवर्तन निर्धार मेळाव्यातील पारनेर तालुक्यातली राज्यातली सगळ्यात मोठी सभा झाली. आणि मी प्रवेश करताना सुद्धा मी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, प्रवेश कोण कोण करणार, सर्वांनी जे मान्यवर का त्या कार्यक्रमासाठी लोक उपस्थित होते, सर्वांनी हात वर केला.
तर आगामी काळात विधानसभा लढवणार का?
आगामी काळात अजून लय पुला खालून पाणी जायचे.
राजकारण हे सर्व गोष्टी ठरून होत नसतात, वेळेनुसार राजकारणाचे निर्णय घ्यायचे असतात.
राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की येत्या आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला, त्याबद्दल काय सांगाल?
लोकसभा निवडणुकीचा माझा काही संबंध नाही. उद्या विधानसभेत मला पक्षाने जर जबाबदारी दिली, उद्या पक्षाने उमेदवारी दिली तर उमेदवारी करणार ना.
म्हणजे तुमची पूर्ण तयारी आहेच विधानसभा लढण्याची?
तयारी अशी काय ठरून तयारी नसती, पण आम्ही लोकांच्या संपर्कात, जनतेच्या संपर्कात कंटिन्यू, त्याच्यामुळे तयारी काय वेगळी आम्हाला काही करावं लागणार नाही. उद्या पक्षाने सांगितलं का तू विधानसभेची निवडणूक लढव तर लढवणार. उद्या पक्ष पक्ष जो आदेश देईन त्या आदेशाचं पालन करणार आम्ही.
तर अशा पद्धतीनं अनेक नेत्यांच्या आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीत निलेश लंके यांनी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे आगामी निवडणुकीत पारनेरमधील राजकीय समीकरण बदलण्याची दाट शक्यता आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.